सर्व संगमनेरकरांनी आजपर्यंत Amit Mandlik म्हणजे बंटीला बघितलंय की सर्व भाजी विकण्यापासून, आंबे विकण्यापासून, राख्या विकण्यापासून लोकांच्या कामापर्यंत आजपर्यंत बघितलंय आणि आज तुम्ही सर्व काम करता करता, जनतेची मदत करता करता आज नगरसेवक पदासाठी उभे राहिला आहात. जनतेचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
जनतेचा मला खूप चांगला प्रतिसाद आहे. मी गेल्या आज नाही म्हणजे मी जवळजवळ सात वर्षापासनं या वार्डामध्ये, म्हणजे आमचा पहिले नऊ क्रमांक होता, आता सात झालेला आहे. या वार्डामध्ये मी नऊ वर्षापासून सॉरी सात वर्षापासून काम करत आहे. त्याच्यामुळं मी घराघरात पोचलेलो आहे आणि चांगला प्रतिसाद.
आता तुम्ही लोकांमध्ये निवडणुकीला सामोरे जात आहात, पण तुमच्या समोर जे उमेदवार आहे आणि तुम्ही आहात, तर तुम्हाला असं कुठं जाणवत नाही की आपल्याकडे धनसंपत्ती कमी आहे असं काही?
नाही, काय होतं, पहिल्या काळामधले लोक बदललेले आहे आणि जो समोरचा उमेदवार जो आहे त्यांनी काही कुठल्याही प्रकारचे कामं केलेले नाही आहे, उलट लोकांना फसवलेलं आहे आणि शेवट लोकांना आज कळतंय की बाबा पैसे घेऊन धनसंपत्तीपेक्षा जनसंपत्ती महत्त्वाची आहे आणि काम करणारा माणूस महत्त्वाचा आहे, तळागाळातला माणूस महत्त्वाचा आहे. मला जसं तुम्ही सांगितलं का भाजीपाला विकण्यापासून दूध घालण्यापासून सगळं बघितलेलं आहे, तसं मी म्हणजे गरीब घरातून आणि कष्ट करून सर्व समाजामध्ये समाजकारण करून मी आजपर्यंत या स्टेपला आलेलो आहे. त्यामुळे मला सर्व जनता मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्सेप्ट करत आहे, त्यामुळे मला त्यांच्या पैशाचं काहीही वाटत नाही.